नमस्कार मंडळी, मी आयुष कांबली पुन्हा आप आपल्या एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपल्यासोबत आपले कोकणी सूरज,
हॅलो हाय. तर आजचा विषय म्हणजे उद्या आहेत क्रिकेट स्पर्धा. तर आत्ता सर्व वाडीतल्या बायका पुरुष पूर्ण वाडी आले ग्राउंड सारवायला. आमची एकी कशी येते दाखवतो तुम्हाला. आणि आपली मंडळी पण मागं सर्व पाणी देते, भाव आपली सर्व मदत करतायत, दाखवतो.
हे आपले मित्रमंडळी, आपले सर्व सर्व आपले
मंडळींचा विषय काय आम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत नाही, तर चला आता दाखवतो. चला
आपली मंडळी बघा कशी सांग करतायत. सर्व महिला मंडळ आहे, पुरुष मंडळ आहेत, तरुण मित्र मंडळ आहेत.
पूर्ण वाडीतली आहेत.
आपली पूर्ण वाडीतली आहे गँग हा सर्व.
ग्राउंड ग्राउंड दाखव.
हा आमचा ग्राउंड आहे. उद्या आपल्या या ठिकाणी स्पर्धा आहेत.
ग्राउंड पूर्ण वाडीतली माणसं आलेत सारवायला. ही एकी आमची म्हणजे ग्राउंड करण्यासाठी पूर्ण वाडीची मदत होते आपल्याला. कारेश भाऊ हा बटर सिंगला दाखव आपला बटर सिंग मागे तो बघ तिकडं.
मित्रांनो,
हॅलो गाय, हॅलो गाय,
हा अथर्व इकडे आहेत. आपल्याला पाणी सप्लाय करतोय, वॉटर सप्लाय.
हा वॉटर सप्लायर
आपले बच
हे आपले बघ ग्राउंडचा मेन कारभार सारवणारे आपले बंटी घोले.
माही उर्फ माही आणि आपले ते ते इथे बस ते आपले बसले तिथं अनिकेत घोले उर्फ अध्यक्ष आपले मंडळाचे अमित घोले.
हे नवीन ब्लॉगर दाखव आपले नवीन ब्लॉगर. हे अमित गोले आले आहेत, अमित गोल्यांना पहिलं दाखव.
जा पुढे जाऊ.
आपल्या मंडळी काहीतरी सांग, हाय बी करा माझ्या चॅनलला बोल
हे आमचे अध्यक्ष आलेत सर्व आमचे.
भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बोल काहीतरी. हे थांबा काहीतरी सांगतोय, हे हे थांबा काहीतरी सांगतोय, बोल बोल बरे बोल रे.
हा बोला, तिथं जा, तिथं जा.
आपल्याकडे कधी मॅच आहे?
आपल्याकडे उद्या मॅच आहेत.
उद्या आहे का?
हां
कुठले कुठले संघ आहेत?
हां ते अध्यक्ष तुम्ही, तुम्हाला माहिती नाही का?
संघ कुठले कुठले आहेत? मी आज आलो ना मुंबईवरून.
हा का,
सांग आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बोल.
बोल.
मंडळचा असा विषय होता की भावा तू व्हिडिओ काढतोस पण आम्हाला घेत नाही व्हिडिओमध्ये. तर आता बघा सर्वांना दाखवतो व्हिडिओमध्ये, पूर्ण वाडी आपल्यामध्ये.
आम्हाला सुद्धा दाखवा आपल्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार. हा बघा हे सर्व नवीन बारीक बारीक पोरा. हा बघा आताची प बायका पोरी आताच्या सारवतील का अशा. हा बघा अस्सल गावाकडची ही ओळख आहे. सर्व महिला मंडळ उत्कृष्टरित्या आपल्या वाडीतील मुलांना सहकार्य करत आहेत. त्याच प्रतीने हे पुरुष मंडळीसुद्धा सहकार्य करताना यंगस्टार ग्रुप आपला सर्व नऊ तरुण मित्र मंडळ. हे बघा हे म्हणजे सहा तारखेला आपल्याकडं वाडीपूजा आहे. वाडीपूजेची पण लाईटिंग आजच झाली तयार.
हे बघा, हे मागं आपलं मंदिर आहे. बघा हे सर्व महिला मंडळ, हे आपले साहिल गोपाल, सेक्रेटरी साहिल गोपाल. हा हाय हाय हॅलो कर. ग्राउंडसाठी खास आज पाणी पण सोडायला सांगितलेलं होता. हो हा बघा, हा बघा, हा वत. आत्ताची आत्ताची लोक नाही अशी सारवू शकत, ही शेवटची पिढी समजा. हे हे आपले शिवादा मागून काय काय बोलत असतात, भाऊ मला घेत नाही घेत नाही, आणि कॅमेरा समोर आल्या भाऊ लाजतो ना आपला एवढा, तर काय सांगू तुम्हाला. हो का, सारवान करतात आपली मंडळी सर, सारवान. अर्धी मंडळी तिकडनं पाणी सप्लाय करते. हो तिकडं
सरपंच आहे, सरपंच पण सरपंच उपस्थित आहे, सरपंचांना
सरपंचांची सुद्धा उपस्थिती आहे. थांबा आपण सरपंचांना इथनं झूम करू. दिसतात काय बघा आपल्या पाचाड गाव
आपल्या गावचे सरपंच सुद्धा आपल्या कार्यक्रम ठिकाणी, म्हणजे बघा आपल्या कार्यक्रम आपलं कसं ठेवलेलं आहे.
मंडळच मोठं आहे हो आपलं, सहकार्य सर्वांचं आहे आपल्याला. हे बघा एकजुटीने सर्व काम करतात, मला खरं सहकार्य म्हणतात. वातावरण पण बघा बस. अमित भाऊ आपला, हा कॅमेरा समोर आल्यावर लाजतो.
भावाला मोठी करा माझ्या
हा बोल बोल बोल, चल सांग.
भावाला, माझ्या सर्वांनी मोठी करा, लाईक करा, शेअर करा, शेअर करा.
हा लाईक करा बोल, सबस्क्राईब करा.
आता पुढचा मला
<laughs> तर चला पुढं काय काय होतं आपण दाखवूयाच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये की झाल्यावर दाखवायचं, पूर्ण दाखवतो पुढं काय काय होते ते दाखवतो तुम्हाला.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. नाही आता पूर्ण दाखवायचं, अजून पूर्ण ग्राउंड झालं सारवायला दाखवू आम्ही. पूर्ण ग्राउंड सारवलेलं पाहिजे.
चला तर ज्या काकींचा आपल्याला सांगणं असतं की मला व्हिडिओत घेत नाही, मला व्हिडिओत घेत नाही, ते गीता की बघा.
त्यांचं पण बिझनेस आहे.
हां त्यांना आता व्हिडिओत घेतले थेट सारवताना. तर बघा कशी सारवतं आपली महिला मंडळ, नक्कीच बघा. बघा वाडीतली सर्व माणसं आहेत, इकडे पण बसलेत. आता हाफ इकडं मारलेला आहे, त्या साईडला हाफ सर्कल मारतो.
एक मिनिट जरा.
काम जोरात चालू आहे बघा, मिक्सिंगचा काम जोरात आहे,
हे बघ रेसिंग करते, रेसिंग.
रेसिंग नाही बघा इकडं.
अशा कोणत्या गावात होत असं.
ये लवकर.
आणि फोटो काढू.
या हातात आहे ना, या हातात आहे. फोटो नाही.
उचल.
हा चल, प्रोडक्ट बघा, बस बस बस, एकदम प्युअर आहे.
आणि फुल वासी.
फुल वाशी. हा मला भरपूर काय पिशवी चल,
तुम्ही आधी इकडे आहे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हे आपले धडाडीचे कार्यकर्ते आहेत, बघाल तिथे दिसतील आपल्याला. साहिलजी गोपाळ धडाडीचा कार्यकर्ता आहे आपला.
भाऊ ती बाली आण.
हो का, पीच आपला सारून झालेला आहे, मटेरियल होतं आपला तयार. आणि हा मागच्या बाउंड्रीचा थोडा राहिलाय, तो आता होईलच. तर चला बाय बाय, भेटू. तर फायनली आपला ग्राउंड सारून झालेला आहे, बघू शकता. वाटच्या लग्नात जेवढी मंडळी येणार नाही तेवढ्या इथं ग्राउंड सारवायला पूर्ण वाडीतली माणसं आली होती. झाला ग्राउंड सारून. हा आपला महिला मंडळ, सर्व इकडं महिला मंडळ आहे. खूप मोठी मदत झाली आज महिला मंडळची, खूप मोठी मदत झाली. तर ग्राउंड वगैरे साफ झाला आपला, सारून झालाय. जसं की की लग्नच आहे कोणाचं, असं पूर्ण सारवण करून झालंय. बटर सिंग आपला, अथर्वजी घोळे, अतू आमचा अतू, लाडका अतू. तर आपला ब्लॉग इथेच संपतोय, भेटूया डायरेक्ट मॅचला.